100 वर्षापूर्वीचं गिरगाव. श्रोते हो, अत्यंत रंजक अशी ही माहिती मी आपल्याला आता सांगणार आहे. मुंबईतलं गिरगाव म्हणजे समुद्राच्या विरुद्ध बाजूला चर्नी रोड रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतरचा परिसर. हा भाग तसा फोर्ट विभागापासून दूर, म्हणजे अगदी सुरुवातीला पाहता इंग्रजांच्या दृष्टीनं तसा गावाच्या बाहेरचा किंवा वेशीवरचा भाग. इथं इंग्रजांचं लक्ष दुरूनच असे. गिरगावचा परिसर हा वेगवेगळ्या वाड्यांनी बनलेला आहे. कांदेवाडी, आताचा खाडीलकर मार्ग, केळेवाडी, डॉक्टर भालेराव मार्ग, फणसवाडी, गायवाडी, खोताचीवाडी, झावबाचीवाडी, हेमराजवाडी वगैरे वगैरे. तर वाड्यांचा पुंजका मिळून गिरगाव बनलेला आहे. गिरगावला गिरगाव का म्हणतात? तर काहींच्या मते मलबार हिलवरून पाहिलं तर पायथ्याशी गिरगाव दिसतं. गिरी म्हणजे डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी असलेलं गाव म्हणून नाव गिरगाव झालं असा अंदाज लावला जातो. चर्नी रोड का? तर तिथं गुरं चरायला येत असत म्हणून त्याला चर्नी रोड म्हटलं जातं. असे संदर्भ 1900 सालापूर्वीच्या काही जुन्या पुस्तकांमध्येही दिसतात. चरायला गायी येत असत म्हणून तिथं गायवाडी आहे. पण हा भाग फळं, भाज्या आणि अन्य किरकोळ वस्तूंच्या छोटेखानी बाजारपेठेचाही होता असं मानायला जागा आहे. म्हणजे केळेवाडीत केळ्यांचा बाजार, कांदेवाडीत कांद्यांची गोदामं तेव्हा होती, म्हणून त्या त्या विभागांची नावं त्याच्यावरून पडली. फणसवाडी, काकडवाडी ह्याही तशाच वाड्या. फणसवाडीत फणसाच्या झाडांची रेलचेल होती, तर काकडवाडीत काकडी पिकवली जाई. मुगभाटात मुगाची लागवड होत असे म्हणून त्याला मुगभाट नाव पडलं. गिरगावातून सोनापूरकडे जाणारी गल्ली म्हणजे ताडवाडी, तिथल्या ताडांच्या झाडावरून ते नाव पडलं. बोरभाट लेनमध्ये बोराच्या झाडांची गर्दी म्हणून तो भाग बोरभाट लेन झाला. चंदनवाडी परिसरात चंदन विकणारे विक्रेते बसत असत, त्यामुळं तो परिसर चंदनवाडी झाला. म्हणजेच गिरगावचा परिसर हा ब्रिटिशांच्या काळापासून तसा उजाड, गाई चरण्याचा, झाडांचा, पिकं घेण्याचा आणि मलबार हिलवरून खाली पाहिल्यानंतर एखाद्या गावासारखा दिसणारा होता. आज एखाद्या चौकाला कोणाचं नाव द्यायचं म्हटलं की राजकारण होतं आणि 100 नावं पुढे येतात. पण तेव्हाच्या उजाड प्रदेशाला कुणाचं नाव द्यायचं हा तेव्हा प्रश्नच असणार. त्यामुळं लोकांनीच कांदे, केळे, ताड, फणस, चंदन ह्याच्यावरून त्या त्या वाड्यांचं म्हणजे विभागाचं किंवा लेनचं बारसं करून टाकलेलं होतं.
गिरगावात काही विभाग मात्र वेगळ्या नावाचे आहेत. उदाहरणार्थ सदाशिव स्ट्रीट किंवा त्याला रेशम गल्ली असंही म्हणतात. पाठारे प्रभू जातीतील कुणा सदाशिव नामक गृहस्थांची जमीन या भागात होती, म्हणून त्याला सदाशिव स्ट्रीट असं नाव पडलं. पण त्या भागात रेशीम विणणारे विणकरही राहत असत, त्यामुळं कुणी त्यांचं नाव रेशम गल्ली असंही ठेवलं. गिरगावचा ठाकूरद्वार नाका हा प्रसिद्धच आहे. कोणत्याही मंदिराच्या प्रवेशद्वाराला ठाकूरद्वार म्हणण्याची पद्धत तेव्हा होती. या भागामध्ये एक रामाचं मंदिर होतं. तिथं आत्माराम बाबा नावाचा एक साधू राहत असे. 1836 साली वयाच्या 90व्या वर्षी तो वारला. त्यामुळं काही लोक त्या भागाला आत्माराम बाबा ठाकूरद्वार असंही म्हणत असत. गिरगावचा बनाम हॉल लेन हा विभागही प्रसिद्ध आहे. त्याला बनाम हॉल असं नाव का पडलं याची हकीकत मोठी मनोरंजक आहे. त्या काळी चर्नी रोडचा विभाग समुद्रापासूनच नारळाच्या झाडांनी भरलेला होता. नारळाच्या बनाच्या सानिध्यातलं घर म्हणजे बनमहाल किंवा वनमहाल असं म्हटलं जाई. घर भले लहानसंच असे, पण त्याला महाल म्हणण्याचा तेव्हापासूनचा प्रघात. त्यावेळी म्हणजे 1890 ते 1895 या काळामध्ये अकवर्थ नावाचे ब्रिटिश गृहस्थ मुंबई महापालिकेचे आयुक्त होते. त्यांना या भागातून काही लोक पत्र पाठवत असत. त्या पत्रावरील पत्त्यांमध्ये बनमहाल हे घराचं नाव पाहिलं की त्यांना मोठी गंमत वाटायची, कारण ते ज्या बंगल्यात राहत होते त्याचं नाव बेनहॅम असं होतं. त्यांना वाटलं की बनमहालपेक्षा बेनहॅम हॉल असं नाव चांगलं आहे आणि त्यांच्या इच्छेनंच मग बनमहाल लेनचं नाव बेनहॅम हॉल लेन आणि त्यानंतर बनाम हॉल लेन असं होऊन गेलं. म्हणजे पारतंत्र्यात इंग्रजांची इच्छा कशी चालत असे याचंही एक उदाहरण आहे. गिरगावातील भाई जीवनजी लेन ही भाई जीवनजी या गृहस्थांच्या नावानं आहे. हे भाई जीवनजी त्या काळचे प्रसिद्ध क्रॉफर्ड सॉलिसिटर यांच्याकडे कारकून म्हणून काम करत. त्यांना पुस्तकं जमवण्याचा छंद होता. भाई जीवनजी तशी चांगली स्थावर जंगम मालमत्ता बाळगून होते. मुंबईतच ठिकठिकाणी त्यांच्या मालकीची बरीच जमीन होती. 1906 साली ते वारले आणि त्यांच्यानंतर मग त्यांनी जमवलेली पुस्तकंही विखुरली गेली. काही काळ चर्नी रोडचं नाव ऑलिव्हंट रोड असंही होतं. Sir Edward Charles Scale Ollivant हे 1881 ते 1890 या काळामध्ये मुंबई पालिकेचे आयुक्त होते. पुढं 1892च्या सुमाराला ऑलिव्हंट गुजरातमध्ये राजकोट भागामध्ये पॉलिटिकल एजंट म्हणून गेले. याच सुमाराला ऑलिव्हंट यांचा आणि गांधीजींचा काहीतरी वादविवाद झाला.
गांधीजी म्हणजे महात्मा गांधीजी तेव्हा एक तरुण बॅरिस्टर होते. ऑलिव्हंट आणि गांधीजींचा वाद असा विकोपाला गेला की गांधीजींना ऑलिव्हंटनी खोलीतून बाहेर काढलं आणि त्या रागानंच गांधीजी मग दक्षिण आफ्रिकेला गेले असं म्हटलं जातं. गिरगावातली खोताची वाडी ही सगळ्यांना माहिती आहे. खोत म्हणजे सरकारची जमीन भाड्यानं घेणारे आणि सरकारला पैसे देणारे. ती जमीन इतरांना भाड्यानं देऊन त्या भाड्यातून सरकारचं भाडं काढून बाकीची रक्कम आपल्या खिशात घालण्यात पटाईत असलेली, विशेषतः कोकण गाजवलेली ही मंडळी. जमीन इतरांना लीजवर देताना ते लीज कायमचं असायचं. करारामध्ये उल्लेख केला जायचा की सूर्यचंद्र असेपर्यंत हे लीज चालत राहील. तर अशी ही खोताची वाडी. गिरगावातून थोडंसं पुढं जावं तर तिथे काळबादेवी आणि त्याला लागून धोबी तलाव. काळबादेवी ही मूळ माहीम इथं होती. तिथं मुसलमानांपासून त्रास सुरू झाल्यानंतर ती माहीमहून हलवून मुंबईत धोबी तलावाच्या जवळ आणली गेली. 1840मध्ये प्रसिद्ध झालेल्या टाइम्सच्या अंकात तिचा उल्लेख कुलुबादेवी असा केला गेला आहे. कुलुबादेवी किंवा कालिका देवीचं हे मंदिर अगदी रस्त्याचा भाग अडवून बांधण्यात आलं होतं. मंदिरामुळं तिथला रस्ता बांधणं अवघड झाल्यामुळं मंदिराचे मालक रघुनाथ जोशी यांना बाबापुता करून मंदिराचा काही भाग रस्त्यासाठी मोकळा केला गेला. मंदिरं बांधून रस्ते अडवणं हा प्रकार मुंबईत अलीकडे सुरू झाला असं नाही, हे यावरून लक्षात येतं. धोबी तलावावर बराच काळपर्यंत धुणी धुणारे धोबी हे नंतर आझाद मैदानाशी असलेल्या विहिरीवर जाऊ लागले. पूर्वी आझाद मैदानाला एक्सप्लेन्ड मैदान म्हणायचे. नंतर हा तलाव बुजवला गेला. धोबी तलावाचं नाव होतं फ्रामजी कावसजी टँक. 1839 साली जेव्हा या तलावाची पुनर्बांधणी करायची होती तेव्हा त्यासाठी उदार हस्ते मदत करणाऱ्या फ्रामजी कावसजी यांचं नाव त्या तलावाला देण्यात आलं. सरकारनं त्यांचं नाव देण्याचा रीतसर आदेशच तेव्हा काढल्याची नोंद आहे. चर्नी रोड. चर्नी रोडच्या शेजारचं स्टेशन ग्रँट रोड. यासंबंधी महत्त्वाची माहिती घेतल्याशिवाय गिरगावच्या आसपासचा परिसर पूर्ण होणार नाही. सन 1835 ते 1838 या काळात सर रॉबर्ट ग्रँट हे मुंबईचे गव्हर्नर होते. खरं तर ग्रँट रोडचा परिसर हा ओसाडच होता. तिथं जाणंही दुरापास्त वाटावं अशा त्या विभागामध्ये रस्ता बांधून तो गिरगावला जोडण्याचं काम गव्हर्नर ग्रँट यांनी केलं. मुंबईच्या टाइम्स ऑफ इंडियाच्या दिनांक 19 ऑक्टोबर 1839च्या अंकामध्ये बातमी आहे की ग्रँट रोडचा रस्ता 1 ऑक्टोबर 1839पासून रहदारीला खुला करण्यात आला.
गिरगावामध्ये जगन्नाथ शंकरशेठ यांची बगीचायुक्त हवेली होती. त्याच्या बाजूनं दगडाच्या बांधकामानं उंची वाढवून हा रस्ता तयार करण्यात आला. सर रॉबर्ट ग्रँट यांचे वडील चार्ल्स ग्रँट हे ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीचे डायरेक्टर होते. सर रॉबर्ट ग्रँट आपली गव्हर्नर पदाची कारकीर्द चालू असतानाच दापोडी पुणे इथं वयाच्या 59व्या वर्षी 1838 साली वारले. रस्ता त्यांच्या पश्चात सुरू झाला आणि त्याला त्यांचं नाव देण्यात आलं. ग्रँट मेडिकल कॉलेजमधले ग्रँट ही तेच. ग्रँट मेडिकल कॉलेज हे भारतातलं दुसरं सर्वात जुनं वैद्यकीय महाविद्यालय. ते बांधलं जमशेदजी जीजीभॉय यांनी, पण त्याला त्यांनी स्वतःचं किंवा आपल्या कुटुंबियांचं नाव न देता सर रॉबर्ट ग्रँट यांचं नाव दिलं. रॉबर्ट ग्रँट यांचे वडील चार्ल्स ग्रँट हे ईस्ट इंडिया कंपनीच्या डायरेक्टर बोर्डाचे चेअरमन होते. रॉबर्ट ग्रँट यांचा जन्म 1779 आणि मृत्यू 1838 भारतातला. लहानपणी 1790मध्ये ते वडिलांबरोबर इंग्लंडला परत गेले आणि तिथं शिकून नंतर ते वकील झाले. 1818 साली ते इंग्लंडचे संसद सदस्य म्हणून निवडून आले. तिथं बराच काळ राजकारणात राहिल्यानंतर 1834 साली ते मुंबईचे गव्हर्नर म्हणून भारतात परत आले. ते उत्तम कवीही होते. त्यांची ओ वर्शिप the king ही इंग्रजी कविता जगप्रसिद्ध आहे. सॅक्रेड पोएम्स हा त्यांच्या कवितेचा संग्रह तोही प्रसिद्ध आहे. अतिशय हुशार आणि अनुभवी अशा या माणसानं 1813 साली एक 450 पानांचं पुस्तक लिहिलं होतं. त्यात ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातला कारभार आणि व्यापार यासंबंधी सखोल माहिती दिलेली आहे. मुंबईमध्ये प्रवास करताना आपण अनेकदा ग्रँट रोड स्टेशनातून गेलो असू, पण ग्रँट रोडला ज्याचं नाव दिलं आहे त्या ग्रँटविषयी इतकी सविस्तर माहिती मला वाटतं क्वचितच कुणाला असेल. मी गिरगावकर. काळबादेवी मंदिराविषयीचा उल्लेख योग्य वाटत नाही. एकतर मुंबई किल्ल्याबाहेरचा हा प्रदेश, त्यातून 1840 साली इथं पक्के रस्ते असण्याची शक्यता नगण्य. त्यामुळं रस्ता अडवून देवीचं देऊळ बांधलं ही गोष्ट खोटी वाटते. हिंदूंनी बराच त्याग केला या शहरासाठी. श्री मुंबादेवीचं देऊळ आजच्या CSMTच्या ठिकाणी म्हणजे समुद्राच्या जवळ होतं. ब्रिटिशांना ती जमीन रेल्वे स्टेशन उभारायला सोयीची वाटली, म्हणून नाना शंकर शेठ यांना मध्यस्थी करायला लावून देऊळ आत्ताच्या ठिकाणी त्यांनी हलवलं. हा खरा इतिहास. वर्षांपूर्वीचं गिरगाव. श्रोते हो, ही अतिशय रंजक माहिती कुणी लिहिली आहे माहिती नाही, पण ही आमच्या सर्व श्रोत्यांपर्यंत, रसिकांपर्यंत पोचवावी असं मनापासून वाटलं आणि म्हणून ही ध्वनिमुद्रित माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली दत्ता सरदेशमुख यांनी.